नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
सणोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी सिंदेवाही पोलिसांची तयारी पक्की. पंचवीस ऑगस्ट आगामी सार्वजनिक गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सिंदेवाही पोलीस ठाण्याच्या वतीनं सोमवारी मॉक ड्रिल आणि रूट मार्च पोलीस निरीक्षक कांचन पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलं. दुपारी चार ते पाच यावेळी फटाका ग्राउंड येथे झालेल्या मॉक ड्रिलमध्ये पाच अधिकारी, पंचवीस अंमलदार आणि चोवीस होमगार्ड सहभागी झाले. आकस्मिक परिस्थितीमध्ये तात्काळ प्रतिसाद देण्यासाठी पोलीस दल किती सज्ज आहे याचं दर्शन या सरावातून घडलं. यानंतर सायंकाळी पाच वाजता सिंदेवाही पोलीस स्टेशनहून रूट मार्चला सुरुवात झाली. सिद्धार्थ चौक, गुरुदेव चौक, बाजार चौक, राम मंदिर चौक, कोहळी मोहल्ला, खाती मोहल्ला, आंबेडकर चौक या प्रमुख मार्गावरून रूट मार्च काढण्यात आला. पुन्हा सिद्धार्थ चौक मार्गे पोलीस स्टेशनपर्यंत हा मार्च संपन्न झाला. या रूट मार्चमध्ये पाच अधिकारी, पंचवीस अंमलदार आणि चोवीस होमगार्ड सहभागी झाले होते. या उपक्रमामुळं नागरिकांमध्ये विश्वास आणि सुरक्षिततेची भावना दृढ झाली, तर कायदा मोडणाऱ्यांमध्ये पोलिसांचा धाक निर्माण झाला. सिंदेवाही पोलीस दलानं दाखवलेली शिस्त, सज्जता आणि तत्परता यामुळं आगामी सण शांततेत आणि आनंदात पार पडतील असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. सुवर्ण भारत, Roshan Khankure, विशेष प्रतिनिधी.
उद्यापासून सुरू होणारा गणेशोत्सव आणि या दरम्यान इथे येणारा ईद ए मिलादचा, मुस्लिम धर्मियांचा ईद ए मिलादचा सण, तसेच त्यानंतर गणेश विसर्जन, या सर्वांचा एकत्रित लक्षात घेऊन पोलीस स्टेशन सिंदेवाही अंतर्गत मॉक ड्रिल सराव घेण्यात आला, तसेच रूट मार्च करण्यात आला. या रूट मार्चमध्ये पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी व सिंदेवाही तालुका पथक होमगार्ड यांचा सुद्धा समावेश आहे.